नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, स्लॅब गोल असेल तर square feet कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्रवरती सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अशा प्रकारे स्लॅब असेल गोल आकारासारखा तर त्या स्लॅबचं square feet कसे काढायचे. मित्रांनो, जर गोल आकारासारखा स्लॅब असेल तर तुम्हाला square feet काढण्यासाठी एक माप माहिती असणं गरजेचं आहे, ते म्हणजे केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे हे माप तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. किंवा जर तुम्हाला टोटल अंतर माहिती असेल, या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत टोटल अंतर माहिती असेल तर त्याचं तुम्ही सेंटर करू शकता आणि या केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत तुम्हाला अंतर मोजू शकता. तुम्हाला केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे हे मिळून जाईल. या वर्तुळाचं केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत टोटल 15 फूट अंतर आहे. आता या अंतराला तुम्ही आरची किंमत म्हणू शकता किंवा त्रिज्येची किंमत म्हणू शकता. आता मित्रांनो, या वर्तुळाचे square feet कसे काढायचे तुम्हाला सांगतो. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरायचं आहे. सूत्र नेहमी लक्षात ठेवा, सूत्र आहे पाय आर वर्ग. वर्तुळासाठी हे सूत्र वापरले जाते. आता पायची किंमत किती असते मित्रांनो? पायची किंमत फिक्स असते 3.14, यात काय बदल होत नाही. आरची किंमत कोणती आहे? केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे ह्याला आरची किंमत म्हणू शकता किंवा त्रिज्येची किंमत म्हणू शकता. याचा वर्ग करायचा आहे तुम्हाला. आता गणित कशा प्रकारे करायचं आहे? आता पायची किंमत किती असते? पायची किंमत 3.14 असते, फिक्स असते. आरची किंमत किती आहे? केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे हे आरची किंमत आहे. येथे तुम्हाला आरची किंमत टाकायची, पुन्हा वर्ग करायचा आहे, पुन्हा तुम्हाला 15 टाकायचे आहे. समजलं मित्रांनो? या तिन्हीचा तुम्हाला गुणाकार करायचा आहे. या तिन्हीचा जर गुणाकार केला तर उत्तर किती येणार तुम्हाला? 706 येणार आहे. म्हणजे मित्रांनो, वर्तुळासारखा जर स्लॅब असेल तर त्याचं या मापानुसार square feet किती आलेला आहे? 706 square feet आलेला आहे. समजलं मित्रांनो? अशा प्रकारे वर्तुळ किती जरी मोठा असेल आणि केंद्रबिंदूपासून जर तुम्हाला अंतर माहिती असेल कोपऱ्यापर्यंत, त्या वर्तुळाचं तुम्ही square feet काढू शकणार आहेत. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.